मंत्री साहेब, पत्ता टाका.
ए दोरी.
बदामची.
काय करावं काय करावा, येतय ते पत्त्यात.
बदामवरच प्रेम आहे हो तुमचं. अख्खं राज्य अडचणीने तुम्ही बदामची दोरी टाकता.
आम्हाला आम्हाला
दोरी टाकता म्हणजे तुम्ही आम्हाला हे दाखवता का की आम्ही तुम्हाला पीएम किसानचे दोन हजार टाकतो, तुम्ही आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री सहायता निधी दोन हजार टाकतो आणि कोट्यवधी लुटीतात.
अहो, हे करावं लागतं सरकारमध्ये.
अहो कृषी मंत्री साहेब, तुम्ही आमच्या अन्नावर सुद्धा जीएसटी अठरा टक्के.
अहो, सगळी गोष्ट आहे. मग आता आम्ही कसं राज्य करायचं?
म्हणजे तुम्हाला आम्हीच भेटतो का?
आम्ही आम्ही एवढा मोठा पक्ष फोडून सगळे इकडे आणतो.
तुम्ही धावू नका. ह्या बघा, तुम्हाला काय होतं, तुम्ही ज्यादा गरम झाले ना की मग कुणीकडे तरी असं काहीतरी बोलून जातात आणि मग बोलून गेले थोडं अडचणी होतात. त्याच्यामुळे काय आहे माहितीये का, तुम्ही आमच्या बांधव आहे, तुमचा पाहुणचार करणं आमचं काम आहे. तुम्ही थोडे काय करा, स्टिंग घ्या, थोडं थंड व्हा आणि थंड होऊन पत्ते टाका.
काय आणलं? स्टिंग आणलं. बर बाबा, तुमची स्टिंग पिऊ. शेतकऱ्याच्या बा शे-
नाराज होऊ नका, कारण तुमचं आम्ही काय करू शकतो तो
आमचं कोणी काही नाही करू शकत या महाराष्ट्रामध्ये, काही नाही करू शकत.
नाही ना, नाही, घ्या घ्या घ्या, पाहुणचार घ्या, टिंग घ्या, टिंग घ्या, टिंग घ्या. शेतकऱ्याच्या व्यथा नाहीत.
आ, आता थोडं गार.
हो, आता बरं वाटतं ना? कर्ज बाजार होऊन सी- म- मे- माते माता भगिनीचं ज्यावेळेस कुंकू पुसतं त्यावेळेस तुम्हाला बरं वाटतं का?
हा बघा,
रोज दहा शेतकरी आत्महत्या हत्या करतात त्यावेळेस तुम्हाला बरं वाटतं का?
सगळी गोष्ट खरी आहे, सगळे मला मान्य आहे. इथून मागच्या सरकारने काय केलं तर आम्ही काय करणार आहे तेव्हा? आम्ही सुद्धा काही नाही करू शकत. आमचं केंद्रात जरी सरकार असलं, राज्य जरी, आम्ही काही नाही करू शकत.
कृषी मंत्री साहेब,
आम्ही फक्त काय करायचं, कॅमेऱ्या समोर येऊन बोलायचं, बस तेवढंच आम्ही करतो.
आमच्या हक्काचा हमी भाव तर द्या आम्हाला.
अहो देऊ.
अहो नका देऊ हो.
देऊ तुम्हाला.
तुमची बी काय कुवत आहे. नका देऊ, नका देऊ. तुमचे बी किती घेत आखाड्याचे पाच मंगळवार असते तर संपत गेले तर धन्यवाद.
घ्या. काय काय आलं?